येथील आंदोलनादरम्यान आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या हाताने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं पोस्टर फाडल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रभरात त्यांच्या विरोधात आंदोलन सुरू झाले.
और भाजपा वालों को सबको इशारा देता हूँ कि आगे से कभी भी आव्हाड साहब को बदनाम करने का ना सोचे, मतलब
असं असताना भिवंडी शहरामध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाकडून त्यांच्या समर्थनात मनुस्मृतीचे पोस्टर फाडून आंदोलन करण्यात आले. भाजप हे राजकीय वातावरण तापवण्यासाठी मात्र या विषयावर चर्चा करते. त्यांचा मुख्य हेतू हा मनुस्मृतीकडून नागरिकांचे ध्यान भटकवणे असा आहे, असा आरोप राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे I T sale अध्यक्ष प्रणित जाधव यांनी केला.
ज्या मनुस्मृतीमध्ये जे कायदे आहेत, ज्या मनुस्मृतीला आपल्याकडं बंदी आहे, त्या मनुस्मृतीतून का काही श्लोक हे शालेय अभ्यासक्रमामध्ये आणण्याचा प्रयत्न ही राज्य सरकार करत आहे आणि त्या विरोधात डॉक्टर नेहमीप्रमाणे डॉक्टर जितेंद्र आव्हाड साहेबांनी आवाज उचलला आणि निषेध नोंदवत असताना निषेध नोंदवत असताना त्या फोटोमध्ये आंबेडकर स्वतः मनुस्मृती जाळताना दिसत आहेत, परंतु अनावधानाने तो फोटो देखील फाडला गेला. त्याचबरोबर त्यांनी लगेचच आव्हाड साहेबांनी त्या गोष्टीची माफी मागितली आणि तरीसुद्धा भाजप सरकार त्या गोष्टीचा कांगावा का करते, कारण त्यांना कुठे ना कुठेतरी आतल्या मार्गाने म्हणजे या गोष्टीचा कांगावा करून आतल्या मार्गाने त्यांना मनुस्मृती लागू करायची आहे. त्यानंतर त्यांची जी पडती बाजू आहे, त्यांनी जी कामं केलेली नाहीत ती बाजू झाकण्याचं काम हे भाजप सरकार करत आहे. परंतु बहुजन वर्ग हा सुशिक्षित आहे, त्याला माहिती आहे की आजपर्यंत बहुजनांची पुरोगामित्वाची बाजू ठामपणे कोणी मांडली आणि कोणी आपला जीव पणाला लावला.